श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपल्याला माहीतच आहे की महाशिवरात्री ही 8 मार्च शुक्रवारी म्हणजेच उद्या आहे. शिवभक्तांसाठी महाशिवरात्री हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पंचांगानुसार माघ महिन्याची कृष्ण पक्षातील चतुर्दशी म्हणजेच महाशिवरात्री 8 मार्च 2024 रोजी आहे. मान्यतेनुसार या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांचा विवाह झाला होता. याच दिवशी केलेले उपाय अत्यंत फलदायी ठरतात. तर या उपायापासून ग्रहदोष, शनीची साडेसाती तसेच पितृदोष आणि कालसर्पदोष यासारख्या दोषांपासून आपल्याला मुक्ती मिळते. तर बघा, जर तुम्हाला तुमच्या कुंडलीतील दोष मुक्त करायचे असतील किंवा नजरदोष असतील, सततचे आजारपणे असतील, काही बाधा असतील, अशा अनेक समस्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही उपाय पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, जर तुम्ही कालसर्पदोषाने त्रस्त असाल तर महाशिवरात्रीच्या दिवशी चांदीची किंवा तांब्याच्या नागनागिनीची जोडी महादेवाच्या मंदिरात किंवा वाहत्या पाण्यात आपल्याला प्रवाहित करायची आहे. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील कालसर्पदोषांपासून मुक्तता मिळते. तसेच जीवनातील सर्व समस्यापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. मात्र बघा, हा उपाय करताना सकाळी पवित्र स्नान करावे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. त्यानंतर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन भगवान शंकर यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आणि शिव यांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर नाग आणि नागिनीची जोडी ही आपल्याला भगवान शिव यांना अर्पण करायची आहे आणि कालसर्प दोषांपासून आपल्याला ज्या काही त्रास होतो त्या सर्व गोष्टी भगवान शिव यांना आपल्याला सांगायच्या आहेत आणि त्यापासून आपल्याला मुक्तता करण्यासाठी भगवान शिव यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर बघा, या उपायाने कालसर्प दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला शनिदोषापासून मुक्तता मिळवायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर शमीची पत्रे अर्पण करावीत. त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा. या दोषांपासून आपल्याला शनिदोषापासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर बघा, जर कुंडलीत तुम्हाला शनिदोष असेल आणि ते अशुभ आपल्याला त्याचे फळ मिळत असेल, अनेक अडचणींना आपल्याला सामना करावा लागत असेल तर बघा, शनिदेवांचा अशुभ प्रभाव आपल्याला टाळण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवचालिसाचे पठण करावे. शिवचालिसा पठण केल्याने शनिदेवांचा अशुभ प्रभाव दूर होतो. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला पितृदोषाचा त्रास असेल, पितृदोषाचा जर त्रास असेल तर आपल्याला जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. कधीही कुठल्या कामात आपल्याला यशप्राप्ती होत नाही. घरात सततची भांडणे, कलह, आजारपण यासारख्या गोष्टी होत राहतात. तर बघा, पितृदोषाचा जर तुम्हाला असा त्रास असे होत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन भगवान शंकर यांच्या पिंडीवर काळे तीळ आणि जल याचा अभिषेक करावा आणि आपल्याला पितरांना सद्गती प्राप्त होऊन पितृदोषाच्या त्रासापासून मुक्तता मिळवण्यासाठी भगवान शिव यांची सेवा आराधना करावी. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही पितृदोषातून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, जर तुमच्या कुंडलीमध्ये अनेक दोष असतील, काही बाधा असतील, जर तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल, कालसर्प दोष असेल, घरात सतत आजारपण असेल, सतत कलह असेल, पती पत्नीचे पटत नसतील किंवा मुले ऐकत नसतील, अशा सर्व समस्यासाठी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे असतात. तर बघा, आपल्या घरात खूप नकारात्मक वातावरण असेल, महाशिवरात्रीच्या दिवशी घरात महादेवाची पूजा करून महादेवांना रुद्राभिषेक घालावा. भगवान शिव आणि माता पार्वती यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, पूजा करत असताना भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या परिवाराची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्यांच्या परिवारामध्ये भगवान कार्तिकेय आणि गणेश यांची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही घरात महादेवाची पूजा केल्याने घरातील सर्व दोष दूर होतात. त्याचबरोबर तुमच्या घरातील जे काही नकारात्मक गोष्टी असतील, बाधा असतील, वाईट शक्ती असतील, या सर्व घरातून काढता पाय घेतात आणि आपल्या घरातील सर्व दोष नाहीसे होतात. त्याचबरोबर बघा, नोकरी किंवा व्यवसायात यश मिळवण्यासाठी भगवान शिवाला चांदीच्या कमळाने अभिषेक करा. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. भोलेनाथाला पांढरे फुलं अर्पण करा आणि नोकरी किंवा व्यवसायात यश मिळवण्यासाठी प्रार्थना करा. तसेच बघा, तुमच्या वैवाहिक जीवनात काही समस्या असल्यास महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला जल अर्पण करावे आणि वेलीच्या देठावर थोडे तूप अर्पण करावे. याशिवाय ओम ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला किमान 108 वेळा तरी जप करायचा. तसेच बघा, चांगले आरोग्य मिळवण्यासाठी उपाय करायचे आहेत. तर रोगांपासून मुक्तता मिळवण्यासाठी आणि चांगले आरोग्य मिळवण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात गायच्या तुपाने मातीचा दिवा लावा आणि त्यात थोडा कापूर घाला. यानंतर दुधात साखर मिसळून भगवान शंकराला अर्पण करा. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तसेच विशेष कार्यसिद्धीसाठी तसेच बघा, विशेष कार्यसिद्धीसाठी जर तुम्ही अनेक दिवसांपासून काही कामासाठी प्रयत्न करत असाल आणि यश मिळत नसेल तर शिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर महादेवांची विधिवत पूजा करून तिळाचे हवन करून बेलाच्या झाडाची पूजा करावी आणि ओम श्याम शंकराय भवोद्भवाय शम ओम नमः या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर जर आपले पैसे अडकले असतील, जर ते मिळत नसतील तर आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान करून भगवान शंकराला पंचामृताने स्नान घालायचे आहे आणि शेवटी आपल्याला भगवान शिव यांना अभिषेक घालायचे आहे. अडकून राहिलेले धन आपल्याला मिळावे, आपले पैशाची कामे व्हावी यासाठी भगवान शिव यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुमच्याही जीवनात काही अडचण्या समस्या असतील तर अशा प्रकारे जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच भगवान शिव तुम्हाला त्यातून बाहेर काढतील. व महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी जे भगवान शंकर यांची मनोभावे पूजा करतात, आराधना करतात, प्रार्थना करतात, त्यांच्या सगळ्या प्रार्थना भगवान शिव हे स्वीकारले जातात. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी काही उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व काही समस्या असतील, ज्या काही बाधा असतील, का पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल, बाधा असतील, आजारपण असतील, तुमच्या घरातील नकारात्मक वातावरण असेल, ज्या काही तुमच्या जीवनातील समस्या असतील त्या समस्यासाठी आपण काही उपाय करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेले जे काही उपाय आहेत ते तुम्ही करून पाहावा. तर आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद द्या. चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.